एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. अनेक प्रभागातून उमेदवारी अर्ज दाखल. विटा नगरपालिका उमेदवारी दाखल करण्यासाठी लगबग सुरू. विटा नगरपालिका निवडणुकीत आता रंगत भरू लागली आहे. अर्ज भरण्याची मुदत सुरू असून अनेक उमेदवारांनी आज अर्ज भरले. आज विटा नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक नऊ मधून भाजपच्या वतीने मयुरेश गुळवणी यांनी ब्रह्मानंद पडळकर, अनिलप्पा बाबर, पृथ्वीराज पाटील यांच्या उपस्थितीत अर्ज दाखल केला. त्यानंतर शिवसेनेकडून रणजित पाटील यांनी प्रभाग क्रमांक चार मधून उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपकडून प्रभाग तेरा मधून प्रशांतप्पा कांबळे यांनी अर्ज दाखल केला. प्रशांतप्पा कांबळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे त्या ठिकाणी दोन सख्ख्या भावांमध्ये मोठी लढत होणार असल्याचे दिसत आहे. त्यापूर्वीच भालचंद्र कांबळे यांनी शिवसेनेच्या वतीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये सौ सुवर्णा संदीप उर्फ कुमार विलास शितोळे यांचा अर्ज भाजपच्या वतीने भरण्यात आला. तर शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक अकरा मधून रुपाली सुबराव कांबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज अनेकांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे निवडणुकीचे वातावरण तापू लागले आहे.